आता महाराष्ट्रामध्ये जे महायुतीला बहुमत मिळालेलं आहे त्याचा आनंदोत्सव इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या जवळ साजरा केला जातो. आमच्यासोबत आता कामगार नेते आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. हे सगळं यश बघून काय प्रतिक्रिया द्याल?
प्रचंड मोठं परिवर्तन हे झालेलं आहे. 4 महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं एकतर्फी असं बहुमत हे संपूर्णतः युतीला मिळालेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना आता त्या ठिकाणी विराजमान करावं अशी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मागणी राहील, कामगारांच्या वतीनं राहील. आलेलं सरकार, निवडून आलेलं सरकार जे आहे त्यांना कामगारांच्या हितासाठी आता काम करावं अशी अपेक्षा आम्ही करू. पिंपरी चिंचवड शहर, भोसरी ह्या 3 ठिकाणचे आमदार, या ठिकाणी 90% कामगार वर्ग आहे आणि अतिशय मोठ्या विश्वासानं आम्ही कामगारांना या तीनही उमेदवारांना विजय करा असं आवाहन केलं होतं. पलीकडे शेळके अण्णा आहेत, त्यांनाही निवडून द्या म्हणून आवाहन केलं होतं आणि बहुसंख्य कामगारांनी मतदान केलं आणि 90% कामगारांची मतं ही भारतीय जनता पार्टीच्या अलायन्सच्या उमेदवारांना, या ठिकाणच्या 2 उमेदवार भारतीय जनता पार्टीचे, एक राष्ट्रवादीचे आणि सुनील भाऊ शेळके, या चारही लोकांना एकतर्फी निवडून दिलेला आहे. यामध्ये कामगारांच्या मतांचा सिंहाचा वाटा आहे. भारतीय जनता पार्टी निश्चित स्वरूपामध्ये कामगारांच्या हिताचं काम करेल अशी अपेक्षा आम्हाला आहे. धन्यवाद.